पुण्यापासून अगदी थोड्या अंतरावर हिरव्या डोंगरांच्या कुशीत विसावलेलं एक असा तलाव जो शहराच्या गोंगाटापासून पूर्ण वेगळं जग दाखवतो. जणू निसर्गाने स्वतःच्या हृदयात सांभाळलेला एक गुपित खजिनाच. आजूबाजूचे हिरवे डोंगर, शांत शिवार आणि या तलावाचं स्वच्छ पाणी. इथे आल्यावर मनाला एक वेगळीच शांतता मिळते. असं म्हणतात की बाजीराव आणि मस्तानी इथे वेळ घालवायचे आणि त्या प्रेमाची साक्ष आजही या पाण्याच्या प्रत्येक लहरीत ऐकू येते. कदाचित म्हणूनच या तलावाला पाहिलं की मनात एक हळवं भाव दाटून येतं. आज आम्ही या निसर्गसंपन्न ठिकाणी थोडा वेळ थांबून, थोडं निसर्गात हरवून हा क्षण अनुभवायला आलोय.
दुपारचे 3:30 वाजतायत आणि आम्ही आता निघालोय. सो इकडे ना पुण्यात पाऊस कंटिन्यू पाऊस येतोय. सो आज एक दिवस पाऊस थांबलाय, त्यात पण आभाळ आभाळ आहे, बट खूप सुंदर वातावरण आहे आज. पावसाने थोडीशी विश्रांती घेतली आहे, त्याच्यामुळे आम्ही बाहेर पडलोय. सो एका खूप सुंदर अशा ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत. तर त्या ठिकाणाचं नाव आहे, जसं मी आधी सांगितलं की mastani lake. हायवेवर आहे ना फुल ट्रॅफिक आहे. खूप वेळ झाला आम्ही असंच ट्रॅफिकमध्ये एकदम स्लो स्लो चालू आहे. अँड क्लायमेट बघू शकता, फुल असं आभाळ आहे, पण मस्त क्लायमेट आहे. 2 तासानंतर ट्रॅफिकमध्ये अडकून आम्ही फायनली इथे पोहोचतोय. सो येस, बघूयात mastani lake कसा आहे ते. इकडे बोर्ड आहे ग्रामपंचायत वडकी आणि मस्तानी तलाव इकडच्या साईडला आहे. वाव, खूप सुंदर आहे इकडे. आणि ढग वगैरे बघू शकता, असं खूप सुंदर क्लायमेट आहे आज. आणि सगळीकडे हिरवळ डोंगर रांगा बघू शकता, खाली शेती आहे, मस्त सुंदर गाव आहे. ओ my God. And इकडे असा रस्ता आहे, छान, खूप छान रस्ता, खूप सुंदर आहे यार. आणि इतकं भारी वाटत आहे ना, म्हणजे असं प्रॉपर गावाचा फील येतो इकडे आल्यावर. तर लोक असे आजूबाजूला फळभाज्या वगैरे आणि असे फ्रुट्स वगैरे विकायला बसलेत. पेरूचे जे झाडांची बागा आहेत ते दिसत आहेत. तर वरती तिकडे दिवे घाटचा जो रस्ता आहे ना तो दिसतोय आम्हाला. सो येस, खूप सुंदर आहे. इकडे एंट्रीच्या इथे आलोय आम्ही. अँड इकडे पार्किंगला पैसे द्यायला लागतात. Welcome to Mastani lake. कारला 40 रुपये पार्किंग आणि बाईकला 20 रुपीज आहे.
मस्त.
आता काय तेवढं त्यांना सांभाळावंच लागतं. काय इलाज नसतो. इलाज नाही.
वाव, खूप छान दिसतंय. लेक पण खूप सुंदर आहे आणि इथे एक मंदिर पण आहे अँड काहीतरी रेस्टॉरंट वगैरे दिसतंय, हॉटेल मस्तानी. अरे वा, oh my god, this is so cool. खूप मस्त वाटतंय. वाव, छान आहे. खूप सुंदर एरिया आहे इकडे सगळं. आणि इकडे एक मंदिर आहे. सो इकडे काय काय लिहिलेलं आहे. पोहण्यासाठी वगैरे नाही आहे, just to come here and relax. So इकडे एक मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे I guess. Yes, आतमध्ये गणपती आहे. वाव, खूप सुंदर तलाव आहे माहिती आहे का. आजूबाजूला बघू शकता, असं पूर्ण डोंगर रांगा आहेत आणि त्याच्यामध्ये खाली हे तलाव आहे. वाव, किती हिरवळ आणि किती सुंदर आहे सगळीकडे. बाजूला इकडे शेती पण आहे अँड या साईडला असं लेक आहे. वरती तो जो रस्ता दिसतोय तो दिवेघाटचा रस्ता आहे, तिकडे गाड्या वगैरे चालल्या. खूप निसर्गरम्य ठिकाण आहे माहिती आहे का, इतकं सुंदर आणि असं भारी वाटतंय ना, मस्त एकदम मंद असा वारा सुटलाय. आणि हे बघू शकता आजूबाजूला किती सुंदर दिसतंय सगळं. असा हा रस्ता आहे पूर्ण लेकच्या साईडला फिरण्यासाठी. सो आपण आता पूर्ण तिथपर्यंत जाऊन फिरून बघून येऊया. 1720च्या सुमारास बाजीराव पेशवानी मस्तानीसाठी हे जे तलाव आहे ते बांधलं होतं आणि नंतर याचं कन्स्ट्रक्शन वगैरे नंतर नानासाहेब पेशवानी कंप्लीट केलेलं आहे. असं या तलावाची हिस्ट्री आहे. सो इतकं सुंदर आणि इतकं निसर्गरम्य वाटतंय ना, I mean खूप शांती आहे. आणि या तलावाच्या इथून शनिवार पाड्यापर्यंत एक भुयारी मार्ग पण आहे जिथून मस्तानी इथे यायची. तर ते भुयारी मार्ग पण आपण बघूयात, त्या मंदिराच्या इथं आहे असं मी ऐकलंय.
ॲक्च्युली इकडे थोडंसं असं झाडी झुडपं जे आहेत तिकडून असा रस्ता आहे तिकडेपर्यंत जायला. तिकडे जे लोक दिसत आहेत तिथे गेलेली आहेत, बट तिकडे खूप जास्ती खूप छोटा रस्ता आहे म्हणून आम्ही नाही जातो तिकडे. सो असा पूर्ण जाऊ शकतो. आणि तिकडून पण रस्ता आहे, तिकडून जे एंट्री केलेलं आहे मंदिराच्यातून तिकडून पण जाऊ शकतो. सो कम्प्लीट असं बांधलेलं तलाव आहे, आजूबाजूला पूर्ण विटा दगडांचं बांधकाम आहे. सो आणि समोर डोंगराचे जे नजारे आहेत ते बघूच शकता. म्हणजे थोडंसं अजब वाटतंय मला की आंघोळीसाठी इतकी मोठी जागा, लिटरली लेक तयार केलं त्याने. ओ my God, <laughs> खूप भारी आहे. असं मी वाचत होते थोडंसं या लेकबद्दल, तर जेव्हा तिने हॉर्स रायडिंग करून यायची तेव्हा ती इकडे यायची अंघोळीसाठी. सो जे भुयारी मार्ग आहे शनिवारवाड्यापासून इथंपर्यंत, तर तो रस्ता आहे डायरेक्ट इथून शनिवारवाड्यापर्यंत. हो माय गॉड, म्हणजे किती लांबचा रस्ता आहे हा. कुठे शनिवारवाडा आणि कुठे mastani lake. खूप सुंदर आहे, पण खूप जाम सुंदर आहे, जाम आवडलं मला ही जागा. फक्त आज वीकेंड आहे त्याच्यामुळे लोकांची गर्दी पण आहे. सो वीक डेजला जर येणार असाल तर एकदम रिलॅक्सिंग आणि सुंदर जागा आहे. सो चला तिकडे आपण जाऊयात आता. तर ते जे भुयारी मार्ग आहे ते शोधायचं आहे मला. इकडे बाजूला ना मोर आहेत, खूप सारे मोर आहेत, त्यांचा आवाज येतोय. हा, एकदम निवांत जागा आहे खरंच, खूप सुंदर. आणि इकडे एक छोटासा रेस्टॉरंट पण आहे, थोडासा स्नॅक्स वगैरे मिळतं जर तुम्हाला काही खायची इच्छा असेल, चहा वगैरे तर आहे इकडे मंदिराच्या जवळ. सो फॅमिली सोबत वगैरे रिलॅक्स करण्यासाठी खूप सुंदर जागा आहे. इकडे आलोय आम्ही परत त्या मंदिराच्या इकडे. अँड आता थोडीशी म्हणजे लोक वगैरे येतात, संध्याकाळची वेळ आहे. सो मस्त आहे. आणि असे पायऱ्या वगैरे आहेत पाण्याच्या इथेपर्यंत जायला, पण पाण्यात उतरायला अलाउड नाहीये कोणाला. इकडे खाली पण एक मंदिर आहे, जे आपण आधी बघितलं त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे. तर असं उतरून खालीपर्यंत जायचंय, तिथे एक मंदिर आहे. सो जाऊया आपण तिथे पण. हा पण मंदिर खूप छान वाटतोय, बघूयात कुठलं मंदिर आहे ते. अशा पायऱ्या उतरून खाली यायचंय अँड then असं काळ्या दगडातलं सुंदर मंदिर आहे. मंदिराचं नाव आहे मस्तानेश्वर. आतमध्ये शिवलिंग आहे. सो छान सुंदर मंदिर आहे.
इकडे मेडिटेशनसाठी वगैरे रूम आहे. ही जी रूम आहे ती मेडिटेशन रूम आहे. मस्त वाटतंय, मंदिर पण छान आहे, एकदम निवांत, आणि समोर सगळी शेती आहे. सो एकदम रिलॅक्स टाइम स्पेंड करायला खूप छान जागा आहे. तर इकडे एक मंदिर आहे महादेवाचं अँड इकडे लेक साईडला हे मंदिर आहे गणपतीचं. तर अशी दोन मंदिरं आहेत इकडे मस्तानी लेकच्या इथे. तर आपण आता ते भुयारी मार्ग बघूया, तिथेच कुठेतरी आहे I guess खाली. सो इथे एक जागा आहे जी बंद करून ठेवली आहे, I guess हे तेच आहे. हे जे पत्रे लावून ठेवलेलं आहे ना, बहुतेक विचारायला लागेल कोणाला तरी.
त्या भुयारी मार्गाबद्दल आम्ही विचारलो इथे खूप जणांना, पण नाही माहिती कोणालाच. ते जे निळे पत्रे आहेत ते पण म्हटलंय की तिथे खाली काहीतरी गेट आहे, ते आधी कोणीतरी बघितलं होतं. सो आता ते सगळं बंद आहे. सो जे आपण दुसरं मंदिर बघितलं, जे महादेवाचं मंदिर बघितलं, तिथे खाली एक विहीर आहे आणि त्या विहिरीला इथून पाणी जातं. सो मे बी तिकडून रस्ता असेल असं इथली लोकं म्हणाले. सो मला नाही कळलं त्या भुयारी मार्गाबद्दल, बट मला बघायचं होतं, थोडंसं इंटरेस्ट आहे की कसं होतं ते भुयारी मार्ग वगैरे वगैरे. सो येस, छान सुंदर जागा आहे आणि आता आज वीकेंड असल्यामुळे लोक इथे गर्दी करत आहेत. चला निघूया आता, उशीर झालाय, परत ट्रॅफिकमध्ये अडकूच आम्ही एनिवेज. सो निघतोय आम्ही इथून.